महाराष्ट्र सरकारने दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एससीबीसी प्रवर्ग बनवून मराठा आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे याबाबत शासनानं जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र वाटपाचे आदेश दिलेले आहेत सद्यस्थितीला शासनानं अनेक विभागाच्या नोकर भरती संदर्भात जाहिरात बदलून एससीबीसी पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे याशिवाय घोषित झालेल्या बारावीचा निकाल लक्षात घेता लवकरच शैक्षणिक प्रवेशाला सुरुवात होणार असल्याने शासकीय सेवेसाठी अर्ज करणारे सर्व उमेदवार आणि शैक्षणिक प्रवेश यासाठी ई सेवा केंद्रांकडून दाखले देण्यास विलंब केला जात असून सदरप्रकरणे तहसीलदार कार्यालयात प्रलंबित असल्याचे सांगण्यात येत असल्याच्या अनेक तक्रारी वारंवार येत होत्या हीच अवस्था सर्व समाजातील लोकांच्या बाबत आहे समाज कल्याण विभाग जिल्हा जाती प्रमाणपत्र पडताळणी समिती सांगली या समितीकडून देखील जात प्रमाणपत्र देण्याकरता कारणे देऊन विलंब केला जातो यासाठीच आमदार दादा गाडगे यांनी जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिदी यांची भेट घेऊन निवडणूक आचारसंहितेच्या नावाखाली दाखले द्यायला होत असलेला विलंब दूर करण्यासाठी आपणाकडून सर्व तालुका तहसीलदार यांना आदेश देण्यात यावेत आणि प्राधान्यक्रमाने जात प्रमाणपत्र नॉन क्रिमिलेल प्रमाणपत्र रहिवासी दाखला अशी महत्वाची कागदपत्रे जलदगतीने देण्याच्या सूचना कराव्यात असे सांगितले यावेळी जिल्हाधिकारी डॉ राजा दयानंदी यांनी आमदार सुधीर दादांना सांगितले की प्राधान्यक्रमाने सर्वांना दाखले दिले जातील आणि कोणाचे शैक्षणिक नुकसान होणार नाही अशी खात्री दिली यावेळी संघटन सरचिटणीस विश्वजित पाटील युवा मोर्चाचे अमित देसाई प्रकाश पाटील सिद्धांत काटकर सिद्धार्थ विभूते स्वप्नील मिर्जे प्रवीण कुलकर्णी सागर पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते